अमोल आपल्या आईला म्हणत होता, आई, तुला एक सांगायचं आहे. आम्ही तुला शहरात घेऊन जाऊ शकत नाही, कारण तिथे आमचा अपमान होईल. कारण तू शिकलेली नाहीस, तुला इंग्रजी येत नाही. गायत्री तिथे उभी होती. हातात तिच्या नातवाची बॅग होती. डोळ्यासमोर मात्र अंधार दिसत होता. तिचा मुलगा अमोल, त्याला तिने आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त प्रेम केलं होतं. त्याच्या शेजारी ती उभी होती, नेहा. आणि त्यानंतर शहरातली स्मार्ट, इंग्रजीत बोलणारी सून होती ती. आई, तू वाईट वाटून घेऊ नकोस. अमोलचा आवाज अगदी शांत होता, खूप शांत. त्यावर नेहा पुढे म्हणाली, तुम्हाला इंग्रजी येत नाही आई. मोबाईल नीट वापरता येत नाही. शहरात सगळं वेगळं असतं. लोक जज करतात अहो. गायत्री काहीच बोलली नाही, कारण काही प्रश्न असतात त्यांची उत्तरं शब्दात देता येतच नाहीत. फक्त सहन करावं लागतं. गाव अजून झोपेतच होतं. पहाटे 4 वाजता गायत्री उठली होती. ती 55 वर्षांची होती, पण सकाळी सगळी सवयी अजूनही तरुणपणाच्याच होत्या. चूल पेटवली, भाकरी थापली, भाजी बनवली, डाळ उकळली. आज अमोल, नेहा आणि नातवंड गावी येणार होते. एकेकाळी हा दिवस तिच्यासाठी सणाचा दिवस असायचा, पण आता तो दिवस म्हणजे काळजीचं कारण बनलं होतं. मग सासरे विठ्ठलराव म्हणाले, आज जरा जास्त पदार्थ करू नकोस, शहरातले लोक आहेत, थोडंसं खाल्लं तरी पोट भरतं. ती हसली. तिचं हसणं अजूनही जुन्या काळासारखंच होतं, पण आज कुठेतरी तुटलं होतं. दुपारी गाडी आली. नात आणि नातवंड धावत आली. आजी, आजी, आई, आजी. तो आवाज ऐकून गायत्री खाली बसली. त्या मिठीत अपमान नव्हता, घमंड नव्हता, फक्त निखळ प्रेम होतं. पण हा क्षण फार काळ टिकला नाही. नेहा उतरली, घराकडे नजर टाकत म्हणाली, अमोल, इथे नेटवर्क येतच नाही. गायत्रीने तांब्यात पाणी आणलं. नेहाने पाहिलं, मिनरल वॉटर नाही का? आहे, पण गावात क्वचित, गायत्री म्हणाली. नेहा काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावरचा भाव सगळं काही बोलून गेला. जेवणाची वेळ झाली. भाजी भाकरी, वरण भात, घरचं जेवण नेहमीच छानच असतं. भाजी बाजूला ठेवली. अमोलला खूप वाईट वाटतंय असं म्हणाला. अमोल हसला. आई म्हणाली, पुढच्या वेळी जरा कमी तेल वापर. ती काही बोलू शकली नाही. संध्याकाळी शेजारी लोक जमले होते. तुमचा मुलगा फार मोठ्या कंपनीत आहे, कोणीतरी अभिमानाने म्हटलं. नेहा हसली, हो, पण गावातलं वातावरण त्याला अजिबात जमत नाही. गायत्री आतल्या स्वयंपाकघरात उभी राहून डोळे मिटून बसली होती. गाव त्याचं मूळ आहे, त्याला कसा त्रास होईल? 20 वर्ष तो इथेच राहिलेला आहे. रात्री तो क्षण पुन्हा आला. आईने नेहाचा आवाज ऐकला. थंड स्वरात म्हणाली, उद्या आम्हाला लवकर निघायचंय. हो, उद्या आम्हाला लवकर निघायचंय. इथे जास्त दिवस राहणं शक्य नाही आणि राहणंही होणारही नाही. गायत्री काहीच बोलली नाही.
अमोल पुढे म्हणाला, आई, तुला एक सांगायचं होतं. मी म्हणाली, हो. त्याने पुढं सांगितलं, पुढच्या वेळी तुला शहरात घेऊन जाईल. पण तो थोडा वेळ थांबला. तो थोडा वेळ थांबला आणि म्हणाला, तुला इंग्रजी येत नाही, मोबाईलही वापरता येत नाही. तिथे नेलं तर आपला अपमान होईल. तो अपमान शब्द गायत्रीच्या अंगातून गेला आणि विठ्ठलराव संतापले. अमोलने गायत्रीचा हात धरला आणि म्हणाला, ठीक आहे. ती म्हणाली, फक्त दोन शब्द. पण त्या दोन शब्दात ती आई हरली आणि एक स्त्री जागी झाली. त्या रात्री गायत्री झोपली, पण तिला ते आठवलं. नवऱ्याने मुलासाठी केलेले कष्ट, मुलाच्या फीसाठी विकलेले दागिने, उपाशी राहून दिलेलं दूध. आणि आज आम्हाला लाज वाटते का? ती उभी राहून भिंतीवर लावलेलं 12वीचं प्रमाणपत्र पाहत हळूच पुटपुटली, मी कमी नाही, मी काही कमी नाही. सकाळी ती निघाली. नेहा मागे वळून पाहिलं नाही. अमोलने पायाला हात लावून म्हणाला, काळजी घे. गायत्री हसली, नेहमीसारखीच. मुलांची सुनेची गाडी निघून गेली. घर अगदी शांत झालं. संध्याकाळी गायत्री गावातल्या शाळेत गेली. मुख्याध्यापिका मीनाताई थबकल्या. काय झालं गायत्री वहिनी? गायत्री खुर्चीवर बसली, हात घट्ट पकडले. मला शिकायचं आहे. ती म्हणाली, काय? तर गायत्रीबाई बोलल्या, इंग्रजी, मोबाईल, ऑनलाईन, सगळं काही, सगळं. मीनाताई हसल्या, आदराने म्हणाल्या, योग्य निर्णय घेतलास, उशीर नाही झालाय. त्या म्हणाल्या. गायत्रीच्या डोळ्यात पहिल्यांदा नवा प्रकाश दिसला. जिच्या आईला शहरात जाणं अपमानासारखं वाटायचं, तीच आई आता स्वतःला घडवायला निघाली होती. या वयात शिकायचं हे एक प्रश्न इतरांना नाही, पण गायत्रीच्या स्वतःच्या मनातला होता. गावची शाळा दुपारच्या उन्हात शांत उभी होती. शाळेकडे पाहून तिला आठवलं, कधी काळी गायत्री 12वी पास झाली होती. नंतर लग्न झालं आणि त्या दिवसानंतर तिने कधीच स्वतःसाठी वही उघडली नव्हती. पण आज ती दाराशी उभी होती. हातात साधी पिशवी, त्यात एक वही, एक पेन आणि खूप वर्षांनी दडलेली भीती होती. मीनाताई म्हणाल्या. आवाज थरथरत होता. मुख्याध्यापिका मीनाताईंनी चष्मा काढला आणि मग त्या वहिनींना म्हणाल्या, बसा गायत्री. ती खुर्चीवर बसली, पण तिचं मन अजून उभंच होतं. मला शिकायचंय, ती पुन्हा म्हणाली. काय शिकायचंय? गायत्री थोडी थांबली, मग हळू आवाजात म्हणाली, इंग्रजी आणि मोबाईल. मीनाताईंनी तिच्याकडे पाहिलं, आदराने म्हणाल्या, का? मीनाताईंनी विचारलं. हा प्रश्न अपेक्षित नव्हता. गायत्रीचा गळा चुकत होता. डोळ्यात पाणी आलं, कारण ती थांबली. कारण माझ्या मुलाला, माझ्या सुनेला माझी लाज वाटते. आणि ते वाक्य बोलताना गायत्री वहिनीचा आवाज फुटला. तिला रडू आले. मीनाताई काही बोलल्या नाहीत. कधी कधी मूक असणं सगळ्यात मोठं उत्तर असतं. त्या दिवसापासून गायत्रीचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. त्या म्हणाल्या, आपण सुरुवातीपासून सुरू करूयात. पहिला धडा म्हणजे ABCD. फळ्यावर इंग्रजी अक्षरं होती. गायत्रीने ती पाहिली. हसावं की रडावं तिला कळेना. मी 12वी पास झालीये असं तिने स्वतःशीच बोललं, पण आज पुन्हा SABCD पासून तिला लाज वाटत होती.
वर्गात दोन तीन मुली होत्या. त्या सगळ्या गायत्रीकडे बघत होत्या. ही आजी इथे काय करतेय, असा प्रश्न त्यांच्या डोळ्यात दिसत होता. गायत्रीने खाली डोळे घातले. घरी आल्यावर विठ्ठलरावांनी विचारलं, कसं झालं? गायत्री हसली आणि म्हणाली, पण तिचं हसू खऱ्या भावनेचं नव्हतं, नकली होतं. अक्षर शिकले मी, ती म्हणाली आणि माझ्या मनाला आरसा दाखवला. विठ्ठलराव काही बोलले नाहीत, पण त्यांनी तिच्या पाठीवरून हात ठेवला आणि फक्त एवढं म्हणाले, तू करू शकतेस, तू काहीही करू शकतेस. दुसऱ्या दिवशी मीनाताईंनी जुना स्मार्टफोन हातात दिला आणि म्हणाली, हे बघा, हे बटन दाबायचं. गायत्रीने बोट पुढे केलं. हात थरथरत होता. चुकीचं दाबलं तर? तिने विचारलं. मीनाताईंनी हसत उत्तर दिलं, चूक झाली तर जग संपत नाही. हा धडा मोबाईलपेक्षा मोठा नव्हता. खरं तर तो मोबाईलपेक्षा खूप मोठा होता. यूट्यूब उघडलं. स्क्रीनवर इंग्रजी बोलणारी बाई दिसली. Hello everyone. गायत्रीने मोबाईल बाजूला ठेवला. हे काही आपल्याला जमणार नाही, ती म्हणाली. जमणार नाही म्हणजे की जमू द्यायचं नाही? मीनाताईंनी विचारलं. तो प्रश्न गायत्रीच्या काळजात बसला. पहिल्या आठवड्यात गायत्री खूप वेळ रडली. अक्षरं विसरली, शब्द अडखळली, मोबाईल स्लिप झाला. एकदा तर तिने वहीच फाडून टाकली. बस, नाही जमणार, ती ओरडली. विठ्ठलराव शांतपणे म्हणाले. ते कागद उचलून म्हणाले, तू हार मानून बसायचं नाहीस, तू करू शकतेस. गायत्री शांत बसून राहिली. हळूहळू तिच्यात बदल दिसू लागला. ती आरशासमोर उभी राहून इंग्रजी शब्द म्हणायला लागली. Good morning, thank you, please. सुरुवातीला हसू यायचं, पण नंतर आत्मविश्वास वाढू लागला. गावातल्या बायकांनी मग कुजबुजायला सुरुवात केली. या वयात शिकून काय होणार? या वयात शिकून काय उपयोग? मुलगा शहरात आहे, ही ते नाटक करते. गायत्री ऐकायची, पण थांबायची नव्हतं तिला, कारण तिला एक गोष्ट चांगली समजली होती. लोक नेहमी बोलतात, लोक नेहमी हसतात. फरक एवढाच असतो की आपण ते ऐकतो की नाही. एक दिवस मीनाताईंनी, तू व्हिडिओ का नाही बनवत असं सांगितलं. मी काय? मी गायत्री थोडं घाबरले, कोण बघणार? ज्यांना तुझ्याप्रमाणे धाडस हवंय त्यांच्यासाठी. मग मीनाताईंनी उत्तर दिलं. पहिला व्हिडिओ. गायत्री समोर बसली, कॅमेऱ्याकडे पाहिलं, आवाज थोडा थरथरायचा. मी गायत्री, आज मी पहिल्यांदा इंग्रजी बोलते. तिने थोडातलं मनातलं सांगितलं आणि व्हिडिओ संपला. गायत्रीने डोळे मिटले. झालं असं म्हणाली. दोन दिवसांनी मीनाताई धावत आल्या आणि म्हणाल्या, व्हायरल झालंय व्हिडिओ, तुझा व्हायरल झालाय. त्या मोठमोठ्याने ओरडल्या, काय? गायत्री गोंधळली. त्यांना काहीच समजलं नाही.
त्यांनी पुन्हा विचारलं, "अरे, तुमचा व्हिडिओ?" त्यांनी सांगितलं, "अरे, तुमचा व्हिडिओ." गायत्रीने फोन उचलला. कमेंट्स वाचल्या. आमच्यासाठी. त्या कमेंट्समध्ये होतं, "आमच्यासाठी प्रेरणा. माझ्या आईला दाखवायची होती. या वयात इतकी हिंमत, इतकी हिंमत कशी?" गायत्रीचं हृदय भरभरून आलं. विठ्ठलराव म्हणाले, "तुला माहीत आहे ना, आज तू फक्त शिकत नाहीस, तर तू अनेकांना हिंमत देत आहेस. आयुष्य बदलत आहेस." गायत्री खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, "आणि माझ्या मुलाला एक दिवस नक्की कळेल की त्याची आई लाज वाटण्यासारखी नाही आहे, ती एक ताकद आहे." त्या रात्री गायत्री शांतपणे झोपली, कारण पहिल्यांदाच तिने स्वतःसाठी स्वप्न पाहिलं होतं. गावात शिकलेली सासू आता ओळख बनत होती आणि शहरात राहणारा मुलगा अजूनही घमंडीत अडकलेला होता. गायत्रीला कधीच प्रसिद्धीची हाव नव्हती. तिला फक्त एकच गोष्ट हवी होती, स्वतःकडे अभिमानाने पाहता यावं. कधीकधी फक्त स्वतःसाठी उचललेलं एक पाऊल अनेकाचं आयुष्य बदलू शकतं. त्यांचा इंग्रजी बोलतानाचा पहिला व्हिडिओ व्हायरल झाला की गावातल्या रस्त्यावर चालताना लोक थांबायला लागली. "वहिनी, तुम्हीच ते त्या व्हिडिओतले आहेत ना? आमच्या मुलींना दाखवलेले ते व्हिडिओ. तुमच्यामुळे मला शिकायची हिंमत आली आहे." गायत्री फक्त हसत होती. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की लोक तिचं ऐकत आहेत. विठ्ठलराव मात्र मनात धरून आले होते. "इतक्या वर्षात मी तुला कधी इतकं आत्मविश्वासाने भरलेलं पाहिलं नव्हतं," असं त्यांनी म्हटलं. गायत्रीने हलक्या आवाजात उत्तर दिलं, "कारण इतक्या वर्षात मी कधी स्वतःसाठी जगलीच नव्हती." आज इंग्रजीचा एक पॅराग्राफ वाढत होता. उद्या दोन, मग स्वतःची गोष्ट. "मी 12वी पास आहे, पण आयुष्याने मला कधी शिकायला दिलं नाही." हा एक संवाद हजारो स्त्रियांसमोर जात होता. सगळेजण बघत होते. त्याच्यावरती ते व्हिडिओवरती कमेंट्स वाढत होत्या, शेअर्स वाढत होते आणि त्याचबरोबर गायत्रीची भीती कमी होत होती. एक दिवस मीनाताईंनी सुचवलं, "तुम्ही आणि विठ्ठलराव कॅमेऱ्यावर या." तो काय सांगायचा होता? गायत्री थोडी गोंधळली होती. लोकांना दाखवायचं होतं की बदल एकट्याने नाही, तर सगळ्यांनी मिळून होतो. पहिल्यांदाच विठ्ठलराव कॅमेऱ्यासमोर बसले. "मला माझ्या बायकोचा खूप अभिमान आहे," असं त्यांनी म्हटलं. आणि मग त्या एका वाक्याने अगदी गायत्रीचे डोळे भरून आले. इकडे मुंबईत अमोल ऑफिसमधून घरी आला. नेहा मोबाईलमध्ये गुंतलेली होती. अमोलला बघून ती म्हणाली, स्क्रीनवर गायत्रीचा फोटो आणि त्याचबरोबर गायत्रीचे व्हिडिओही, "ही तुझी आई आहे ना?" नेहाचा आवाज चिडलेला होता. अमोलने मोबाईल पाहिला. त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थता पसरली. "आईने ही काय नाटकं चालू केली आहे?" तो पुटपुटला. नेहा पुढे म्हणाली, "ऑफिसमध्ये लोक विचारतात, तुझी सासू फार प्रसिद्ध आहे म्हणे.
हे किती चव घालवण्यासारखे आहे. कळते तुला तो शब्द? अमोलच्या अहंकाराला हवा होती. मी तिला सांगितलं होतं, हे सगळं करू नकोस. ते सगळं खोटं आहे. त्याने बोललं होतं, पण खरं तर कधीच तसं खुलासा केलेला नव्हता. त्याने फक्त दुर्लक्ष केलं होतं. इकडे गावात मात्र सगळं काही वेगळं होतं. ज्या बायका कालपर्यंत कुजबूज करत होत्या, त्या आज गायत्रीकडे सल्ला घ्यायला येत होत्या. मोबाईल कसा वापरायचा, यूट्यूब कसं उघडायचं, इंग्रजी कुठून शिकायचं? गायत्री प्रत्येकाला एकच उत्तर देत होती, भीती बाजूला टाका, बाकी सगळं शिकता येतं. एक दिवस पोस्टमन घरी आला. गायत्री वहिनी, तुमच्यासाठी पार्सल आलं आहे. पार्सलमध्ये एक छोटा ट्रायपॉड होता, माईक आणि एक पत्र. तुमच्या व्हिडिओमुळे आमच्या संस्थेतील महिलांना नवी दिशा मिळाली आहे. कृपया आमच्यासोबत काम करा. गायत्रीने पत्र वाचून हात जोडले. अमोलचा संयम सुटायला लागला होता. तो गावात फोन लावत होता. आई, ही व्हिडिओ बंद करणं बंद कर गं. त्याचा आवाज कमांडोसारखा होता. गायत्री अगदी शांतपणे म्हणाली, का लोक हसतात? तो खोटं बोलला का? कोण लोक? गायत्रीचा आवाज आता थांबला होता. अमोल गप्प बसला. ज्यांना मी लाज वाटते त्यांच्यासाठी मला जगायचं नाही, ती अगदी ठामपणे म्हणाली आणि फोन कट केला. विठ्ठलराव म्हणाले, तू त्याच्याशी कठोर का वागलीस? गायत्री उत्तरली, मी आयुष्यभर मऊ वागले त्याच्याशी. आता थोडं कठोर असणं गरजेचं आहे. आता गायत्रीताईंची व्हिडिओ टाकण्याची व्हिडिओंची संख्या वाढत होती. फॉलोअर्ससुद्धा वाढत होते. कार्यक्रमांचं निमंत्रण, स्त्री सशक्तीकरण परिषद पुण्यात. गायत्री थोडी घाबरली, म्हणाली, मी स्टेजवर कशी बोलणार? मीनाताई म्हणाल्या, तू आयुष्यभर जगलेली गोष्ट बोलणार आहेस. ती भाषा सगळ्यांना समजते. कार्यक्रमाच्या दिवशी साधी साडी घातली तिने. केस नीट बांधले. डोळ्यात थोडी भीती होती, पण त्याहूनही जास्त आत्मविश्वास होता. मग माईक हातात घेतला. मी गावातली आहे असं म्हणाले. सभागृह एकदम शांत झाले. खूप शांतता पसरली. माझं इंग्रजी थोडं तुटकं आहे, पण माझा आत्मसन्मान पूर्ण आहे. टाळ्यांचा कडकडाट झाला. त्या रात्री मुंबईत अमोलने तो व्हिडिओ पाहिला. अमोलने तो व्हिडिओ बघितला आणि लोकांच्या प्रतिक्रिया, टाळ्यांचा सन्मान पाहून त्याच्या मनात एक प्रश्न उभा राहिला. ज्या आईला मी लाज समजलो, तीच आज सगळ्यांची प्रेरणा कशी झाली? त्याला मोठा प्रश्न पडला. पण त्याच्या मनातील अहंकार अजूनही जिवंत होता. गायत्री आता फक्त शिकणारी नव्हती, ती शिकवणारी झाली होती. आणि हेच मुलगा आणि सुनेला सगळ्यात जास्त त्रास देत होतं. कारण जेव्हा आई उंच उभी राहते, तेव्हा मुलांचं अपयश स्पष्ट दिसू लागतं. ज्यांनी आईला शहरात नेलं नाही, तीच आई आता स्वतः शहरात जाण्याचा निर्णय घेणार होती. गायत्री त्या दिवशी फार लवकर उठली. नेहमीप्रमाणे चूल पेटवली नाही, भाकरी थापली नाही. स्वयंपाकघरात कुठलाही गोंगाट नव्हता. आज तिच्या हालचाली थोड्या वेगळ्या होत्या. कपाट उघडून साडी नीट घातली, हातात पर्स घेतली.
विठ्ठलराव तिला पाहतच राहिले. आज कुठे जायचंय याचा विचार करत थोडा थांबली. कारण गायत्रीच्या चेहऱ्यावर आज घाबरटपणा नव्हता, तर ठाम निर्णय होता. आपण शहरात चाललोय, ती अगदी शांतपणे म्हणाली. विठ्ठलराव थोडे चकित झाले. गायत्रीने उत्तर अगदी ठाम होतं. ज्यांनी आपल्याला तिथे नेणं नाकारलं तिथे आपण स्वतः जाऊन पोहोचणार आहोत, तिने अगदी ठामपणे सांगितलं. मुंबई. मुंबई ते शहर ज्याचं नाव ऐकलं की गायत्रीलाही नेहमी कमीपणा वाटायचा आणि तिथेच तिने आज जाण्याचा निर्णय घेतला होता. पण आज खिडकीतून पाहताना तिला भीती नाही, उलट उत्सुकता वाटत होती. हॉटेलमध्ये चेक इन करताना तिने रिसेप्शनिस्टला इंग्रजीत थोडं अडखळत पण म्हणाली, "Two people on one room." Vitthalrao तिला पाहून हसले. आज मला माझ्या बायकोचा अभिमान वाटतो, असं म्हणाले. गायत्री उत्तरली, आधी वाटायचा नाही का? ते दोघेही हसले. ते दोघे शहरभर नंतर फिरले. Marine Drive, Gate of India, coffee shop. गायत्रीच्या डोळ्यात लहान मुलीसारखा आनंद दिसत होता. हे सगळं पाहायला मुलाला परवानगी द्यावी लागत नव्हती. ती अगदी हळूच म्हणाली. इकडे त्याच हॉटेलमध्ये अमोल एका मोठ्या मीटिंगसाठी आला होता त्या दिवशी. लिफ्टमध्ये बाहेर पडताना त्याची नजर अचानक थांबली आणि समोर आपले आई-बाबा त्याला दिसले. क्षणभर त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. आई? आई, त्याचा आवाज चढला, तुम्ही इथे कसे? गायत्री वळली. जसं तू राहतोस तसं आम्हीही. अमोलचा चेहरा लाल झाला. तुमच्याकडे पैसे कुठून आले एवढे? तो चिडून म्हणाला. हा प्रश्न आईच्या काळजावर नाही तर अहंकारावर आला होता. विठ्ठलराव पुढे म्हणाले, ज्या हाताने तुला मोठं केलं ना, तो हात भीक नाही मागितले त्याने. भीक मागत नाही, असं ठामपणे म्हणाले. नेहा धावत आली. हे काय चाललंय? तिचा आवाज तिखट होता. आजूबाजूला लोक पाहत होते. ती कुजबुजत म्हणाली आणि गायत्री हसली. या लोकांची तुला भीती वाटते का? ती म्हणाली, मला आता तुझी लाज वाटते. नेहा गप्प झाली. अमोलला त्याची चूक कळू लागली होती आणि त्याचा आवाज थरथरला. आई, मला माफ करा गं, माझी चूक झाली, अमोल म्हणाला. गायत्रीने त्याच्याकडे पाहिलं. तोच मुलगा होता, पण तिच्या नजरेत तो आज छोटासा दिसत होता. त्यावर ती म्हणाली, जेव्हा तू म्हणालास की मी शहरात नेण्यासाठी नाही, शहरात तुला नेणार नाही, मला तुझी लाज वाटते शहरात नेल्यावर, त्यावेळेसच आपलं नातं कमजोर झालं होतं. अमोलची मान खाली झुकली होती. अमोल खाली पाहू लागला होता. मी घाबरलो होतो, तो आवाज कुजबुजला. घाबरलास? गायत्रीचा आवाज शांत होता पण तीव्रही. तू समाजाला घाबरलास? मुलगा असून आईचा अपमान केलास. नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. आई, माझ्याकडून ही चूक झाली, मला माफ करा. गायत्रीने तिच्याकडे पाहिलं. मला माफ करा, मी तुम्हाला माफ करू शकत नाही, विठ्ठलराव म्हणाले. आता आमचं आणि तुमचं काहीही नातं नाही आणि आता आमचं आयुष्य आमच्या अटींवर जगणार आहोत आम्ही. मग गायत्री पुढे म्हणाली, आम्ही तुमच्यावर अवलंबून नाहीत. आम्हाला आमचा स्वाभिमान पुरेसा आहे.
असं म्हणत अमोल पूर्णपणे तुटला आणि त्या रात्री गायत्री आणि विठ्ठलराव हॉटेलच्या खोलीत बसले होते. खिडकीच्या बाहेर शहर झगमगत होतं. आपण बरोबर केलं ना? विठ्ठलरावांनी विचारलं. गायत्री हसून म्हणाली, होय, बरोबरच केलं. चूक तेव्हा संपत नाही जेव्हा आत्मसन्मान मिळतो तेव्हा संपतो. दुसऱ्या दिवशी ती शहरातून निघाली. यावेळी कोणताही राग नव्हता, कोणती कटुता नव्हती, फक्त स्पष्टता होती. गावात परतल्यावर गायत्रीने पहिला व्हिडिओ केला. आज मी शहरामधून परत आली आहे. ती म्हणाली, माझ्या मुलाने मला माफ करण्याची विनंती केली, पण मी काही माफी दिली नाही. क्षणभर क्षणभर ती शांत थांबली, कारण काही जखमा माफीने भरत नाहीत, त्या वेळेने भरतात. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी ते सगळं सांगितलं होतं. कमेंटचा पूर आला, तुम्ही अगदी बरोबर केलं आहे. अनेक एकामागून एक कमेंट्स येऊ लागल्या. तुम्ही खरंच खूप स्ट्रॉंग आहात. तुमचे व्हिडिओ आमच्या आईला दाखवणार. अमोल आणि नेहा काही दिवसांनी नंतर गावाला आले आणि यावेळी ते अगदी नम्रपणे आले होते. गायत्रीने त्यांना घरात घेतलं, पाणी दिलं, जेवण दिलं. पण एक गोष्ट बदलली होती, ती म्हणजे तिची सीमा. ती आता कोणासाठी स्वतःला कमी लेखत नव्हती. मित्रांनो, कथा इथे संपते, पण गायत्रीची गोष्ट इथे थांबत नाही. कारण ज्या दिवशी एखादी आई स्वतःला ओळखते, अगदी त्याच दिवसात सासूचा बदला नाही तर स्त्रीचा सन्मान वाढतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? गायत्रीने ह्या वयातसुद्धा इंग्रजी शिकून व्हिडिओ बनवायला लागली आणि स्वतःच्या पायावरती उभी राहिली. जर ती रडत राहिली असती किंवा अपमान झालाय म्हणून रडत राहिली असती, काहीच केलं नसतं, तर तिला तिचा आत्मसन्मान कधीच मिळाला नसता. पण तिने धीर न खचता इंग्रजी शिकते आणि मोबाईल चालवायलाही शिकते आणि म्हातारपणात स्वाभिमानाने राहायलाही शिकते. तर मग मित्रमैत्रिणी, तुम्हालाही वृद्धापकाळात स्वाभिमानाने जगायचं असेल तर स्वतःमधील टॅलेंट ओळखा आणि त्याचप्रमाणे राहायला शिका, तरच तुमचं म्हातारपण चांगलं जाईल. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.